नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. कंबाईन पूर्वपरीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण जे 20-20 प्रश्नांची टॉपिक वाईज आपण सिरीज बघतोय त्याच्यातला हा पाचवा व्हिडिओ आहे आणि ज्याच्यामध्ये आपण लोकसंख्या या दृष्टिकोनातून पूर्वपरीक्षेवरती <clears throat> प्रश्न जे असतील किंवा संभाव्य मुद्दे जे असतील त्या दृष्टिकोनातून आज आपण चर्चा करणार आहे. साधारणपणे लोकसंख्येमध्ये बदलात्मक माहिती विचारली जाते किंबहुना ट्रॅडिशनल, मग ती साक्षरता असेल, घनता असेल, स्त्री पुरुष प्रमाण असेल, सर्वाधिक लोकसंख्या सर्वात कमी लोकसंख्या असेल, ह्या गोष्टी विचारातल्या जातीलच, जॉग्राफीमध्ये त्याचं वेटेज असेल. पण इकॉनॉमिक्सच्या दृष्टिकोनातून लोकसंख्या संक्रमण सिद्धांत असेल, आर्थिक विकासाची लाभदायक स्थिती असेल, त्याचबरोबर आपला जन्मदर मृत्यूदर या संबंधित, वृद्धिदर या संबंधित, त्याचबरोबर लोकसंख्या वाढीचे टप्पे असतील, हा असा डाटा ज्याला आपण साधारणपणे लोकसंख्याशास्त्र या दृष्टिकोनातून राज्यसेवेला असणारा जो घटक आहे त्या संदर्भात डिटेल विधानात्मक किंवा माहितीवर आधारित प्रश्न तुम्हाला विचारले जातील. त्याचबरोबर राष्ट्रीय लोकसंख्या आयोग, राष्ट्रीय लोकसंख्या धोरण याच्यावरतीही आपल्याला कंटिन्युअसली प्रश्न विचारले गेलेत. त्यामुळे इतर जी ट्रॅडिशनल माहिती आहे ती आपण बघणं गरजेचंच आहे. त्याचबरोबर आपल्याला ही जी माहिती आहे, ही माहिती म्हणजे जे मी पॉईंट सांगितले त्याच्यावरती आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर आपण ही जी सिरीज आहे ही सिरीज आपण कंटिन्यू करतोय, त्याच्यातला पाचवा व्हिडिओ लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून तुमच्यासमोर आहे. दर गुरुवारी रात्री 8 वाजता अर्थशास्त्राचा व्हिडिओ दैनिक अकॅडमीच्या ॲपवरती तुम्हाला किंवा चॅनलवरती तुम्हाला दिसेल. आणि असे अजून आपण पुढं 5 व्हिडिओ सार्वजनिक वित्तचा त्याच्या पुढचा आहे, कर रचनेचा आहे, आंतरराष्ट्रीय भांडवल चळवळ, परकीय गुंतवणूक, उद्योग आणि कृषी असं एक सिलेबस वाईज सेपरेशन करून आपण हे व्हिडिओ तयार केलेले आहेत. तर आज आपण लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून प्रश्न बघूया. तर पहिला प्रश्न आहे, लोकसंख्या वाढीच्या समस्येचे संकट जगापुढे मांडणारा, म्हणजे लोकसंख्या वाढ, अनियंत्रित लोकसंख्या वाढ ही जी समस्या आहे ती जगापुढे मांडणारा पहिला लोकसंख्या शास्त्रज्ञ कोण असं विचारलेलं आहे. आता हा माल्थस यांनी प्रथम प्रयोग केला. थोडीशी वेगळी माहिती आपण घेतलेली आहे. तर माल्थस, कार्ल मार्क्स, हार्वे लेबेन्स्टीन हे लोक लोकसंख्या नियंत्रण, लोकसंख्या वाढ, त्याची कारणं किंवा त्याच्या संबंधित सिद्धांताशी संबंधित लोक येतात. सो त्याच्यात कोणाचं काय म्हणणं आहे ही थोडीशी एक एक वाक्यात जरी आपण गोष्ट बघितली तर लक्षात येईल. तर माल्थस यांनी 1978ला Essay on Principles of Population Structure ही एक साधारणपणे ज्याला आपण म्हणूया की एक निबंध म्हणा किंवा एक प्रबंध म्हणा किंवा एक पुस्तक म्हणा, हे प्रकाशित केलं. तर देशाची लोकसंख्या ही भूमितीय गुणोत्तराने वाढत असते असं माल्थस यांचं म्हणणं आहे. देशाची लोकसंख्या भूमितीय गुणोत्तराने वाढते, पण अन्नपदार्थांची निर्मिती ही अंकगणितीय गुणोत्तराने, म्हणजे अर्थमॅटिक रेशो ज्याला म्हणतो आपण, त्या रेशोने वाढते आणि लोकसंख्या मात्र जॉग्राफिकल रेशो जो आहे त्या रेशोने वाढते असं म्हणणं कोणाचं होतं ही बाब आपल्याला विचारली जाऊ शकते. प्रश्न क्रमांक 2, लोकसंख्या संक्रमण हा शब्द म्हणजे डेमोग्राफिक डिव्हिडंट किंवा लोकसंख्या संक्रमणाची स्थिती जी भारताला 91 नंतर प्राप्त झाली आणि आता भारत त्याच्यातनं बाजूला जाईल, ह्या गोष्टीला धरून बऱ्याच वेळा वेगवेगळे प्रश्न विचारले गेले. पण हा सर्वप्रथम कुणी वापरला शब्द, तर वॉरन एस थॉम्सन यांनी हा शब्द प्रयोग पहिल्यांदा वापरला. त्याचं कारण असं की 1929मध्ये वॉरन थॉम्सन यांनी हा शब्द पहिला वापरला. त्यानंतर फ्रँक डब्ल्यू नोस्ट्रिन यांनी 1945ला ह्याचं समर्थन केलं किंवा त्याच्या अनुषंगाने इतर माहिती. हे दोन लोक थॉम्सन आणि नोरस्टीन ही लोक किंवा फ्रँक डब्ल्यू नोरस्टीन यांनी ह्या दोन गोष्टी किंवा त्याच्याशी संबंधित माहिती सांगितलेली आहे. आता 2021च्या जनगणनेबद्दल आपल्याला डिटेल इन्फॉर्मेशन असणं गरजेचंच आहे. मग तिला आपण वेगवेगळ्या पद्धतीनं माहिती एकत्रित संचय करून त्याच्यावरती एक मार्काचा प्रश्न अपेक्षित ठेवतोय. त्यामुळं पूर्णपणे पेपरलेस किंवा ॲप्लिकेशनचा वापर करून डिजिटल म्हणूया आपण किंवा कुठल्याही प्रकारचा मॅन्युअली त्याच्यात डाटा स्टोअर केला जाईल पण तो डिजिटलमध्ये असेल, हा लोकसंख्या मोजण्याचा प्रयत्न कधी करण्यात आला तर तो पहिल्यांदा 2021मध्येच केला, त्यापूर्वी कधीही केलेला नव्हता. तर मग त्याच्यात अजून काय गोष्ट दिसते बघा, तर 2021ची जनगणना ही 16 भाषेत होणार आहे आणि त्याच्यामध्ये माहिती एकत्रित करण्यासाठी 13 प्रश्न त्या ॲप्लिकेशनमध्ये असतील, ज्याचे आयुक्त विवेक जोशी हे होते. घोषवाक्य आपली जनगणना आपले भविष्य आणि थीम जी आहे ती थीम आहे लोकसहभागातून लोककल्याणाकडे.
मग 2021च्या जनगणनेच्या दृष्टिकोनातून अजून इन्फॉर्मेशन तुम्हाला याच्यात टाकता येऊ शकते. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 जे आहे ते आहे महाराष्ट्राची लोकसंख्या ही देशाच्या एकूण लोकसंख्येच्या किती टक्के आहे? 2011 नुसार विचारलं तर ती 9.25% आहे. हा प्रश्न थोडासा हायलाईट करण्याचं कारण की ती लोकसंख्या पर्सेंटेजमध्ये आपल्याला माहीत पाहिजे. आता इथं महाराष्ट्राची तुम्हाला माहीत झाली, मग महाराष्ट्राची देशाबरोबरची तुम्हाला माहीत झाली, मग आता देशाची वर्ल्ड बरोबर काय आहे ती साधारणपणे तुम्ही शोधणं किंवा त्याच्या आधारे तिथं माहिती गोळा करणं ही गरजेची बाब ठरते. तर 9.25% हा राज्याचा वाटा आपल्याला आहे असं म्हणता येईल. भारताच्या लोकसंख्येमध्ये राज्याचा वाटा 9.25% इतका आहे. MS Swaminathan समिती ही 1993ला लोकसंख्येबद्दल नेमली होती, लोकसंख्येबाबतच नेमली होती. तर ती लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून कोणत्या गोष्टीसाठी उपयुक्त मानली जाते असं म्हटलं गेलं तर 2000 सालचं जे दुसरं राष्ट्रीय लोकसंख्या धोरण आहे ते दुसरं राष्ट्रीय लोकसंख्या धोरण हे MS Swaminathan कार्यगट कृतीगट असं म्हणूया आपण, हे त्यांच्या आधारे मांडलं गेलं होतं. पण त्याच्या अगोदरची काही माहिती आपल्याला दिसते. तर MS Swaminathan समिती नेमली होती लोकसंख्येबद्दल 1993ला. 94ला या समितीनं अहवाल दिला आणि त्याच्यावर आधारित दुसरे लोकसंख्या धोरण हे मांडलं गेलं आणि या दुसऱ्या लोकसंख्या धोरणाच्या बाबतीत MS Swaminathan समिती हे उपयुक्त ठरते किंवा महत्त्वपूर्ण ठरत आहे. लोकसंख्या नियंत्रणासाठी भारताने सर्वप्रथम कधी सुरुवात केली? तर त्याचं उत्तर अगदी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर लगेचच म्हणजे 1952ला कुटुंब कल्याण कार्यक्रम आपण सुरू केला होता. कुटुंब नियोजन कार्यक्रम, कल्याण नाही सॉरी माफ करा, कुटुंब नियोजन कार्यक्रम हा 1952चा आहे. असा कार्यक्रम राबवणारा भारत हा पहिला देश आहे आणि आपल्याला त्यावेळी साधारणपणे वेगवेगळ्या पातळीवरनं ज्याला म्हणूया की आपण प्रोत्साहन देण्यात आलं होतं. तर कुटुंब नियोजन पद्धतीविषयी संशोधन करण्यासाठी आपल्याला WHOची सुद्धा मदत झाली होती त्यावेळी, किंवा त्याच्यानंतर बराचसा आरोग्यविषयक पोषणविषयक बऱ्याचशा गोष्टी WHOच्या माध्यमातून आपण पूर्ण केलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक 7, दोन विधानं दिलेत. त्यातलं पहिलं विधान जे आहे ते पहिलं विधान काय सांगतंय बघा, व्यक्तीला कोणत्याही किमान एका भाषेत वाचता व लिहिता येणे म्हणजेच त्याला साक्षरता म्हणायचं, असं विधान अ सांगतंय. विधान ब मध्ये 7 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक वय असणाऱ्या प्रत्येक 100 व्यक्तीमागे साक्षर असणाऱ्या व्यक्तीचे प्रमाण म्हणजे त्याला आपण साक्षरता दर असं म्हटलो गेलोय.
तर ही दोन्हीच्या दोन्ही विधानं बरोबर आहेत. पर्याय आपण व्हिडिओ बघताय त्यामुळं पर्याय बघून उत्तर देण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्नशील असालच. मग ही दोन्हीच्या दोन्ही विधानं बरोबर आहेत, तर त्याचं कारण काय? तर 1981पर्यंत साक्षरता दर मोजण्यासाठी 6 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक वय असं मानलं गेलं होतं. 1991 पासून 7 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक वय असं लिहिलं गेले किंवा नमूद केलं गेले. त्यामुळं 1991 पासून 7 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक वय साक्षरता दरामध्ये हा मूलभूत मानण्यात आलेला आहे. धर्मनिहाय लिंग गुणोत्तर भारताचं जर का विचारात घेतलं तर सर्वाधिक लिंग गुणोत्तर कोणत्या धर्मात आढळतं? तर ते ख्रिश्चन धर्मात आढळतं. आता धर्मनिहाय लिंग गुणोत्तराच्या दृष्टिकोनातून आपल्याला ख्रिश्चन 1023, बौद्ध 965, जैन 954, मुस्लिम 951, हिंदू 929 आणि ख्रिश्चन 903 हे असं लिंग गुणोत्तर सापडतं. त्यामुळे ह्यातलं कुठलंही कशाही पद्धतीनं विचारलं जाऊ शकतं, तर ते सर्वाधिक ख्रिश्चन धर्मामध्ये आहे ही बाब आपल्याला माहीत असावी. जनगणना 2011 नुसार भारतात 53 दशलक्षी शहर आहेत, दशलक्ष शहरी, त्यामध्ये पहिला नंबर असणारं शहर हे बृहन्मुंबई शहर आहे पहिला. आता पहिले 10 शहरं तर आपल्याला माहीत असावी, या ठिकाणी 4 मी दिलेत. तर बृहन्मुंबई 1.84 कोटी, दिल्ली 1.63 कोटी, कोलकाता 1.41 कोटी आणि चेन्नई 86.96 लाख ही त्यांची लोकसंख्या मानण्यात येते. सर्वाधिक दशकीय वाढीचा दर कोणत्या जनगणनेत आढळतो किंवा कुठल्या आकडेवारीत आपल्याला तो आढळतो? तर दशकीय वाढ ही 1971ची आहे आणि 1981ची वार्षिक वाढ आढळते. वार्षिक वाढीचा दर हा 1991ला आढळतो. त्यामुळं 71 आणि 81 या दृष्टिकोनातून आपल्याला माहिती पाहिजे. दशवार्षिक वृद्धी दर इथं दिलाय. 1971ला तो 24.80 होता, तो 61 पहिलं घेतलं नाही कारण सर्वाधिक घेतलाय पुढं. 1961ला तो त्याच्यापेक्षा कमी होता, 21.51 होता. 1981ला तो 24.66 झाला आणि 91ला तो परत कमी झाला, तो 23.87. जनगणना 2011 नुसार राज्यातील 60 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक वयोगटातील लोकसंख्येचे प्रमाण किती टक्के आहे? <clears throat> ज्येष्ठ त्याला म्हणतो आपण, वृद्ध असं म्हणतो, तर तो वयोगट एकूण लोकसंख्येच्या किती टक्के आहे? तर तो 9.9% इतका आहे. ही बाब लक्षात घेणं गरजेचं आहे.
तर हे 2011नुसार 60 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक वयोगटातील लोक हे 2001नुसार 11नुसार ते बघितलं, 2001नुसार ते प्रमाण 8.7% इतकं आढळत आहे. प्रश्न क्रमांक 12, जनगणना 2011नुसार राज्यातील 20% लोकसंख्या किशोरवयीन म्हणजे ज्यांचा वयोगट 10 ते 19 वर्ष आहे. त्यानंतर युवा गटाची लोकसंख्या ज्यांचा वयोगट 15 ते 24 वर्ष आहे, हे सारखेच आहे, म्हणजे दोन्हींचंही प्रमाण सारखंच आहे. तर युवा लोकसंख्या सर्वाधिक कुठं आढळते? तर युवा लोकसंख्या ही सर्वाधिक गडचिरोली या ठिकाणी आढळते, ती 20.5% आहे. म्हणजे गडचिरोलीच्या लोकसंख्येपैकी 20.5% हे युवा कॅटेगरीत लोक येतात, ही बाब आपल्याला लक्षात आली पाहिजे. भारताच्या लोकसंख्या वाढीचे अतिउच्च वेगवान वाढीचा कालखंड कोणता? अतिउच्च वेगवान वाढीचा कालखंड हा 1951 ते 1981 आहे. त्याच्या अगोदर 1921 ते 1951 आणि त्याच्यानंतरचा 1981 ते 2011. मग आता त्याच्यात आपल्याला दिसतंय की 1901 ते 1921 ही ऋणात्मक वाढ दिसते. आता ऋणात्मक वाढीचा संबंध हा 1911 ते 1921 या संबंधित आहे. 0.31% ही ऋणात्मक वाढ या ठिकाणी दिसते आणि म्हणूनच आपण 1921ला महाविभाजनाचं वर्ष असं म्हणतो. 1921 ते 1951 स्थिर लोकसंख्येचा कालखंड असं आपल्याला म्हणता येईल. 1951 ते 1981 अतिउच्च वेगवान वाढीचा कालखंड, ज्याच्यामध्ये 1960 ते 70 ह्याला आपण लोकसंख्या विस्फोट असं म्हणतो आणि 1981 ते 2011 हा घसरता वृद्धी दर <clears throat> असं म्हणलेला आपल्याला किंवा ती आता तो दर घसरताच आहे किंवा सकारात्मक आपल्याला दिसतंय की हा दर घसरत चाललेला आहे. मुळात आपला बंच मोठा आहे, त्यामुळे तो दर घसरत जाणार किंवा घसरत जाईल ही बाब लक्षात येते. प्रश्न क्रमांक 14, 2011च्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या घनता विचारली, ती 382 इतकी आहे. 382 ही घनता आपल्याला दिसते. तर 2001 नुसार ती 325 होती, 2011 नुसार ती 382 आहे. प्रश्न जनगणना 2011 नुसार राज्यातील पुरुष साक्षरता व स्त्री साक्षरता, तर पुरुष साक्षरता 88.4, स्त्री साक्षरता 75.9. त्याच्यात आपल्याला 2011 नुसार इथं दिसतंय बघा, 2011 नुसार 88.4, स्त्रियांची 75.9, एकूण साक्षरता 82.3.
2001 नुसार पुरुष साक्षरता 86.0, स्त्री साक्षरता 67.0 आणि एकूण साक्षरता ही 76.9%. हे साक्षरतेवरती एक प्रश्न अपेक्षित आहे, त्यामुळे साक्षरतेशी संबंधित बाब या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. म्हणजे साक्षरता असेल, घनता असेल किंवा लिंग गुणोत्तर असेल, स्त्री पुरुष प्रमाण, याच्यावरती प्रश्न अपेक्षित मांडला जातो. बालकांमधील मुलामुलींचं प्रमाण 2011 नुसार सर्वात कमी कोणत्या राज्यात आहे? तर ते हरियाणामध्ये आहे सर्वात कमी बालकांमधील. तर 2011 नुसार राज्यातील स्त्री पुरुष प्रमाण 929 आहे. ते सर्वाधिक आढळते 1084 केरळला, सर्वात कमी आढळते दिल्लीला 868. बालकांमधील मुलामुलींचे प्रमाण 894 आहे. सर्वाधिक अरुणाचल प्रदेशला आढळते ते 972 आणि सर्वात कमी हरियाणाला आढळते ते 834. एवढी माहिती जरी आपण बघितली तरी सुद्धा आपल्याला एक प्रश्न एका प्रश्नाचं उत्तर देता येऊ शकतं. जनगणना 2011 नुसार राज्यातील स्त्री पुरुष प्रमाण आणि बालकांमधील मुलामुलींचे प्रमाण अनुक्रमे किती आहे? तर स्त्री पुरुष प्रमाण 929 आणि बालकांमधील मुलामुलींचे प्रमाण हे 894 हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, एखाद्या भौगोलिक क्षेत्रात साक्षरता दर अधिक असणे, सरासरी आयुर्मान अधिक असणे, बालमृत्यू दर कमी असणे अशा स्थितीला काय म्हणायचं? तर ह्याला आर्थिक विकासाची लाभदायक स्थिती असं म्हणतात. आर्थिक विकासाची लाभदायक स्थितीमध्ये साक्षरता जी असेल ती साक्षरता अधिक असते किंवा जास्तीत जास्त लोक साक्षर असतात. ह्याचा परिणाम उत्पन्नाशी पण असतो, परिणामी आयुर्मानाशी पण असतो, त्यामुळं आयुर्मान सुद्धा त्या ठिकाणी जास्त असतं. त्याचबरोबर डिपेंडन्सी कमी असते आणि पोषण मूलभूत तत्व पूर्ण झालेले असतात, त्याचा परिणाम बालमृत्यूही कमी असतो. ह्या तीन स्थितीचा किंवा तीन परिस्थितीचा संबंध हा आर्थिक विकासाची लाभदायक स्थिती अधिक असण्याशी आहे असं आपल्याला म्हणता येईल. साधारणपणे हे प्रश्न जे होते या प्रश्नांच्या आधारावरती लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून आपण एक प्रयत्न केला की ज्याच्यामध्ये आपण हे प्रश्न घेतले किंवा त्याच्यानुसार आपल्याला काही विशिष्ट बाबी ह्या बघणं गरजेचं होतं. याच्यानंतर आपण पुढं आता सार्वजनिक वित्त या चॅप्टरच्या आधारावरती राहिलेले प्रश्न आपण किंवा ते त्याच्या संबंधित प्रश्न आपण बघणार आहे. त्यामुळं लोकसंख्येबद्दल थोडंसं वेगळा विचार करून प्रश्न इथं देण्याचं काम करण्यात आलेलं आहे. पुढचा जो व्हिडिओ असेल तो सार्वजनिक वित्तचा असेल. धन्यवाद.